साप आहे हो.
खाली बसा.
आग्या साप आहे. ओरिजिनल आग्या साप आहे, पाण्यात असतोय. काय चावलं म्हटलं की आग पडून माणूस मरतोय.
हा, ऐका रे फक्त जरा. समजली काय माहिती? कुठला साप आहे?
आग्या साप
बसा खाली. हा. तुम्हाला माहिती आहे?
हो, नक्की 100%.
पण हे तुम्ही सांगितलं हे सगळं चुकीचं आहे. हा बिनविषारी साप, इरवा डिवड जातीचा साप, हा पाण्यात राहतोय, दलदलीच्या ठिकाणी राहतोय हा साप. हा बिनविषारी साप आहे. चुकीची माहिती असल्यामुळे लोक भिवून मरतात. तुम्ही आता जी तुम्ही सांगितलं माहिती ती चुकीची माहिती आहे. तो आग्या साप नाही आहे, आग्या बिग्या काही नाही.
बरं, चावल्यानंतर काय प्रतिक्रिया होती का म्हणजे शरीरात काय रिएक्शन?
कसं आहे, थोडंसं आपल्याला हे होतं, जाणवतं चावलेलं जसं.
म्हणजे विषारी का विष काय होत नाही?
विषाचा काही संबंध येत नाही, माणूस मरत नाही. माणूस चावल्यानंतर भिवून 90% मरतो.
म्हणजे आग्याच आहे.
विषारी जरी साप चावला तर माणूस जगू शकतो, पण माणूस धाडस पाहिजे की बाबा मला काय होत नाही.
हो, आणि वेळेत ते
डॉक्टर ट्रीटमेंट व्यवस्थित करू शकतात. हा, त्याच्या आता याने चावून घेता बघितला, पण आपल्या स्वतःच्या जीवासाठी हा साप चावणारच.
त्याला घर गावलं आता. मग आके सांगा.
चालू आहे ना की?
गेला की.
आज हा डिवड जातीचा साप मागाव या आंबेडकर हॉलच्या इथेही लहान मुलं सगळी खेळत असतात. त्यांच्या सायकलला तिढा घालून हा साप, डिवड जातीचा साप त्या लहान मुलांना दिसला. सायकलमध्ये तिढा घालून बसला होता. आणि काय नाव आहे त्याचं? शिवम शिवम महापाटील, हा शिवम अंबाजी पाटील. त्या लहान मुलांनी त्या सापाला बघितलं आणि त्यांचं हुशारकी बघा त्या लहान मुलाची, त्यानं सगळ्यांना बोलवलं. सगळ्यांना बोलवून त्या साप दाखवला. आणि ही लहान मुलं जी खेळत असतात ते रोज इथे येऊन प्रॅक्टिस करतात कबड्डीची, आपण व्यायाम करतात. त्यांच्या पायात चुकून आला असता किंवा चावला असता तर माणूस, हा साप डिवड जातीचा असला, बिनविषारी जरी असला तरी माणूस घाबरून घाबरून याचा चावा खूप वाईट असतो. जोराचा चावा होतो तो, त्याच्यामुळे माणूस घाबरतो. घाबरल्यानंतर साप एक माणसाचा BP वाढतो आणि त्याला दवाखान्यात जावं लागतं. त्याच्यामुळे माणूस दगावण्याची शक्यता असते. बिनविषारी जरी असला तर साप माणूस घाबरून दगावण्याची शक्यता असते. आणि ह्याला आता पकडलेला आहे, त्याला आता त्याच्या अधिवासात सोडलं जाईल. चला, धन्यवाद. धन्यवाद.